श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आता आपण समजून घेत आहोत गुरुदेवतेचं महापरिवर्तन घडतंय. कोणत्या तिथीला गुरुदेव परिवर्तित होत आहेत आणि गुरुदेवतेचा पुण्यकाळ, परिवर्तित होणारा जो पुण्यकाळ आहे तो कोणता आहे तेही समजून घेऊयात. आणि त्याचबरोबर तुमची मिथुन रास आहे, तुमच्या राशीला गुरुदेव परिवर्तित झाल्यानंतर कोणते सौख्य प्रदान करून देतील, कोणत्या जीवनातील अडचणी कमी करतील आणि याचबरोबर गुरुदेवांचा कसा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे हे विशेष हे समजून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर गुरुदेवतेची कोणती उपासना करणं आवश्यक आहे, कारण कुठल्या कार्यामध्ये अडचण येणार आहे याही समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची रास मिथुन आहे. गुरुदेव चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वैशाख कृष्ण द्वितीया या दिवशी परिवर्तित होत आहेत. गुरु पालट होतोय. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवतेचं महापरिवर्तन घडतंय. गुरु पालट होत आहे बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी. रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या कालावधीमध्ये गुरु पालट होण्याचा पुण्यकाळ आहे. मग या पुण्यकाळामध्ये जर तुम्ही दत्त महाराजांची उपासना केली, स्वामी समर्थांचं नाम घेतलं किंवा गुरुदेवतेचं नाम घेतलं तर नक्कीच गुरुपालट होताना तुम्हाला मिळणारं शुभ फळ तुमच्या पदरात नक्कीच पडू शकतं. शुभ फळ, पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठलं दान धर्म करायचा आहे, कुठला जप करायचा आहे ते आपण आता पुढे समजून घेऊयात. लग्नस्थानामधनं गुरुदेवतेचं गोचर होण्यास सुरुवात होईल चौदा मे रोजी. तोपर्यंत तुमच्या राशीच्या बाराव्या स्थानातनं गुरुदेवतेचं गोचर आहे. बाराव्या स्थानात गुरुदेव आल्यानंतर तुम्हाला अफाट खर्च झाला, मानसिक त्रास झाला, काही अंशी पैसा खर्च झाला, कर्ज झालं आणि त्याचबरोबर एखाद्या गोष्टीचं, एखाद्या विषयाचं व्यसन सुद्धा लागलं. मग या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडल्या. गुरुदेव एक मे दोन हजार चोवीस रोजी ज्यावेळेस तुमच्या राशीच्या बाराव्या स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात केली तो तेव्हापासून आत्तापर्यंतचा कालावधी आहे. आता गुरुदेव परिवर्तित होत आहेत, चिंता नसावी. गुरूंचं शुभफळ तुम्हाला मिळणार आहे, कारण गुरुदेव लग्नस्थानात येणार आहेत. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे, तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं स्थान आहे. अशुभ फळ काय देऊ शकतात ते सुरुवातीला समजून घेऊ. लग्नात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस गुरुदेव हे ज्ञानाचे कारक आहेत. थोडासा अहंकार वाढणं, अहंकार जागृत करून देणं, ईर्ष्या किंवा महत्वाकांक्षा वाढणं या गोष्टी सगळ्यात अशुभ फळे ज्यावेळेस लग्नस्थानात गुरुदेव येतात त्यावेळेस मिळतात. परंतु ज्या स्थानांवर गुरूंची दृष्टी येते त्या ठिकाणी गुरुदेव अतिशय शुभ फळे देतात. मग गुरुदेवांच्या दृष्ट्या किती आणि कुठल्या स्थानांवर येतात ते पुढे समजून घेऊ.
लग्नस्थानात जेव्हा गुरुदेव येतील त्यावेळेस तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास जास्त जागृत होऊन देतील. त्याचबरोबर आत्मविश्वासाने प्रत्येक गोष्टी हाताळण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतील. हे शुभ फळ झालं, परंतु त्यातनं तुमचा अहंकार प्रकर्षाने दिसून येऊ शकतो. समोरच्या व्यक्तीला तुमच्याकडनं दुखावलं जाऊ शकतं. त्या व्यक्तीचं मन दुखावण्याचं कार्य गुरुदेव तुमच्याकडनं करून घेतील. त्यामुळे विशेष तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. प्रत्येकाशी संभाषण करताना, वार्तालाप करताना तुमच्याकडनं समोरच्याचं मन दुखावलं जाणार नाही या एका गोष्टीची विशेष तुम्हाला लक्ष देऊन काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर पंचमदृष्टीने जेव्हा पंचम स्थानाला पाहतील त्यावेळेस संतान सौख्य प्रदान करून देतील. ज्यांना संततीचं प्लॅनिंग करायचंय अशा वर्गांना सांगू इच्छिते, तुमची मिथुन रास असेल तर नक्कीच तुम्ही आता प्रयत्न करू शकता, विचार करू शकता संतती प्राप्त करून घेण्यासाठी. सौख्याच्या दृष्टीने मात्र राशी कुंडलीनुसार आपण माहिती जेव्हा घेतो त्यावेळेस पंचमावरती गुरुची दृष्टी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पुत्राचं किंवा कन्येचं सुख अतिशय उत्तम प्रमाणात मिळतं. याबरोबरच गुरुदेवांची पंचमावरती दृष्टी येते त्यावेळेस शिक्षणासाठी तुम्हाला प्रेरित करतात गुरुदेव, कारण गुरुदेव हे शिक्षणाचे सुद्धा स्वामी आहेत. शिक्षण ज्ञान दान करण्याचं सुद्धा कार्य तुमच्याकडनं करून देतात, त्याचबरोबर तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करतात. अर्थात तुम्ही शिक्षक वृंद असाल तर तुमच्याकडनं उत्तम ज्ञानदानाचं कार्य करून देतील आणि त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थी वर्ग असाल तर तुमच्याकडनं शिक्षण अर्जित करून घेण्याचं कार्य करून देतील. म्हणजे ज्यांना काहीतरी शिकायचंय, इच्छा आहे, भरपूर दिवसापासून विचार होता पण ते शिक्षण अर्धवट राहिलेलं होतं, आता ऍडमिशन घ्या चौदा तारखेनंतर, म्हणजे तुम्हाला ते शिक्षण पूर्ण करता येऊ शकेल आणि त्या शिक्षणाचा तुम्हाला योग्य तो पुढे चालून जीवनामध्ये फळ प्राप्त करून देण्यासाठी गुरूंची कृपा होऊ शकेल. याबरोबरच पंचम स्थानावरून आपण प्रणय सुद्धा पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा ज्यावेळेस गुरुदेवांची पंचम दृष्टी पंचमावर येते त्यावेळेस प्रणयाचे संकेत उत्तम मिळतात. तुमच्या जीवनामध्ये एखादी व्यक्ती येणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला दोघांना सुद्धा सुख प्रदान होणं अशा पद्धतीने शुभ संकेत येतात. त्यामुळे प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला हे गुरुपालट विशेष आणि आनंद देणारच आहे. याबरोबरच गुरुदेवांची सप्तम दृष्टी सप्तम स्थानावर येईल. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. जे विवाहबद्ध झालेले दाम्पत्य जीवन उपभोगणारे स्त्री पुरुष वर्ग आहे त्यांना सांगू इच्छिते, मतभेद होते, कलह होते, वाद सं-, जास्त संघर्ष निर्माण होत होता, त्या संघर्षातनं तुम्हाला काही अंशी जावं लागलं असेल, आता ते संघर्ष कमी होतील, मतभेद होते ते कमी होतील आणि एकमेकांना तुम्ही समजून घेऊ लागाल आणि तुमच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये एखादा विशिष्ट बदल होतोय त्या बदलाला, परिवर्तनाला तुम्ही त्यांची साथ सोबत करू शकाल. अर्थात ते शिक्षणाच्या दृष्टीने असू दे, करिअरच्या दृष्टीने असू दे किंवा तुम्हाला तुमच्या दोघांच्या मधील सौख्याच्या दृष्टीने असू दे, वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने असू दे, गुरुदेवांचं हे महापरिवर्तन मिथुन राशीच्या जातकांना अत्यंत शुभच आहे.
याबरोबरच तुम्ही पार्टनरशिपमधील व्यवसाय करावेत असे काहीसे इच्छा निर्माण करून देणारे गुरुदेवांचं हे फळ आहे. नक्की तुम्ही त्या दृष्टीने सुद्धा विचार करू लागाल. कागद कापड या संदर्भातील व्यवसाय करावेत, संगणक क्षेत्रातील व्यवसाय करावेत, प्लास्टिक रबर या संदर्भातील व्यवसाय करावेत यासाठी प्रेरित करते. आणि गुरुदेव जेव्हा लग्नात आहे त्यावेळेस तुम्हाला कापड उद्योग, कागद उद्योग या संदर्भातील मोठे व्यापार करावेत अशी इच्छा निर्माण होऊ शकते. लाकडा संदर्भातील, फर्निचर संदर्भातील व्यवसाय करावेत असे सुद्धा इच्छा जागृत होते. याबरोबरच तुम्हाला खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय, त्याबरोबरच सोने चांदी अशा मौल्यवान दागिने या संदर्भातील व्यवसाय करावेत अशी इच्छा निर्माण होते. तो व्यवसाय तुम्ही स्वतः एकट्याने करू शकता किंवा पार्टनरशिपमध्ये सुद्धा तुम्हाला करण्याची इच्छा जागृत करू शकतात गुरुदेव. याबरोबरच सप्तम स्थानावरून आपण कोर्ट कचेरी सुद्धा पाहतो. ज्यांच्या जीवनामध्ये कोर्ट कचेरी सुरू आहे, सतत वाद सुरू आहेत आणि त्या माध्यमातून ते प्रकरण कोर्टापर्यंत गेलेलं आहे, अशा वर्गांना सांगू इच्छिते तुमच्यासाठी शुभ कालावधी सुरू होत आहे. गुरुदेवांची जेव्हा दृष्टी सप्तमावर येते त्यावेळेस कोर्ट कचेरीमध्ये सुद्धा यश प्राप्त होतं आणि तो संघर्ष सुद्धा तुमच्या जीवनातून काढून टाकण्यासाठी गुरुदेवतेची कृपा होऊ शकते. अर्थात यासाठी उपासना सुद्धा करावी लागणार आहे. गुरुदेवांची नवम दृष्टी नवम स्थानावर येईल. नववं घर उद्योग व्यवसायाचं सुरू करण्याचं आहे आणि त्याचबरोबर नोकरीचं आहे. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर नवीन व्यवसाय करणारा वर्ग आणि त्याचबरोबर नोकरी शोधणारा वर्ग या दोन्हींसाठी शुभ कालावधी सुरू होत आहे. तुम्हाला नक्कीच नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते. एम एन सी कंपनीमध्ये जॉब तुम्हाला मिळू शकतो, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. याबरोबर ज्यांचं आत्ता नुकतंच एम बी बी एस झालेलं आहे किंवा एम एस करताय तुम्ही, असं शिक्षण घेताय, तर अशा शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा गुरूंची कृपा होऊ शकते. कारण गुरूंची नवमदृष्टी जेव्हा भाग्यावर येते त्यावेळेस उच्च शिक्षणामध्ये उत्तम गुण तुम्हाला संपादन करून घेता येऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष द्या. गुरूंची कृपा होणार आहे, गुरूंच्या कृपेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. याबरोबरच गुरुदेवांची नवमदृष्टी नवम स्थानावर आल्यानंतर तुम्ही आध्यात्मिक उपासनेकडे जास्तीत जास्त कल देता, भर देता आणि त्या माध्यमातून सुद्धा सुख आणि समाधान प्राप्त होतं. तुमच्या राशीला कोणते अशुभ फळ गुरुदेव देऊ शकतात ते समजून घेऊ आणि त्या माध्यमातून गुरुदेव तुम्हाला हे अशुभ फळ देणार आहेत तर ते अशुभ फळ कमी कसं करायचं तेही समजून घेऊ. गुरुदेव ज्यावेळेस लग्नस्थानात येतात त्यावेळेस अधिक चिंतित करतात, एखाद्या गोष्टीची चिंता निर्माण करून देतात, सातत्याने त्या चिंतेवरती तुम्ही मनन करत राहता. ही गोष्ट अशी आहे तर अशी कधी होईल, अमुक आहे तर अमुक कधी घडेल, असे काहीसे विचार येत राहतात. मग हे चिंतन कमी करायचे, ही चिंता कमी करायची आहे, त्यासाठी तुम्हाला सुवर्ण दान द्यायचं आहे. एखाद्या विप्राला किंवा मंदिरामध्ये तुम्ही सुवर्ण दान द्यायचं आहे. किती प्रमाणात द्यायचं हे तुमच्या मनावरती आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दरम्यान पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाची वस्तू, पिवळ्या रंगाचा गोड पदार्थ तुमच्याकडनं गोरगरिबांना दान दे-, देत चला. त्या माध्यमातून गुरुदेवांचं फळ मिळेल. कोणतं फळ मिळेल तर तुम्हाला या चिंता काळजीतनं गुरुदेव बाहेर काढतील. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जो येणारा अहंकार जागृत होणार आहे तो अहंकारावरती सुद्धा शमन होण्यासाठी याची मदत होणार आहे. नक्की हा उपाय करून पहा. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा किंवा दत्त महाराजांचा जप करू शकता. रीम द्राम दत्तात्रयाय नमः, रीम द्राम गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकता आणि त्या माध्यमातून गुरुदेवतेची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना गुरु पालट झाल्यानंतर कोणते पुण्यफळ मिळणार आहे, कोणत्या अडचणी कमी होणार आहे ते समजून घेतलं आणि कुठल्या गोष्टींमध्ये विशेष फळ अशुभ देणार आहेत गुरु महाराज तेही समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर अठरा मे रोजी राहुदेवांचं परिवर्तन आहे, केतुदेवांचं परिवर्तन आहे, ते सुद्धा किती विशेष राहणार आहे तुमच्या राशीला, तोही व्हिडिओ लवकरच अपलोड होईल, तोही समजून घ्या, माहिती घ्या आणि त्या माध्यमातून त्यांची जी उपासना करण्याची आवश्यकता असेल तर तीही उपासना करा. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये गुरुदेवांची स्थिती काय आहे, गुरुदेव कोणत्या राशीत आहे, कुठल्या अवस्थेत आहे हे जर समजून घ्यायचं असेल आणि त्या माध्यमातून तुमच्या जीवनात होणारा संघर्ष कमी करायचा असेल तर नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.